होय दादा, लईच झालाय ना काँग्रेस.
हा नाही नाही, एक काम कर, हे ना उपटीत नको बसू, सरळ ना औषध आण आणि पंप एक काय एक पंप बी नाही लागा, सरळ तालीवर दे मारून.
काय एकच पंप लागेल, लय होईन एक पण
हा हा हे काय पावसाच्या आत आहे ना आपलं, मारला ना पंप मग जाईन काकाना होऊन जाईन त्याचा.
जळून जाईन.
कसं आहे पावसाचा आपल्यालाच रोड लागतोय, चकाचक ठेवायचं जरा.
हा मग काय तर
आणि काय वटी जरा आणि आपण आहे ना सरळ मुरुम टाकून घेऊ, काय जाते तेवढं जाते ना ते खरपाट टाकून घेऊ सरळ.
आपण ते खालचं तुकडं नीट करायचं, मग त्यातलंच टाकू.
हा मग त्यातलं उचलायचं ना इकडं. हे बघ हो हो हो
अय, काय
कुठं काय
तिकडं कुठं मग
कुठं म्हणजे
चाललोय रस्त्याने.
नाही रस्त्याने चाललाय पण रस्ता कोणाचा आहे?
कोणाचा आहे?
आमचा रस्ता आहे.
बापाच आहे का?
तुमचा रस्ता मग रस्ता काय जायला लागलाय का? आम्ही चाललो तर.
हा
तिकडनं जा की पण तुमच्या वावरातनं, ह्यो रस्ता काय आम्ही लोकांसाठी ठेवलाय काय?
आमच्यासाठी ठेवलाय, आमच्यासाठी.
मग आम्ही चाललो तर काय झालं त्याच्यात?
काय झालं म्हणजे तुमच्या बापाचा रस्ता आहे का?
ए बाबा, बापावर नको जाऊ, कळलं ना?
बापावर जायचं नाही.
नीट बोल जरा.
हा हा मग तुमच्या बापालाच दहा वेळा सांगितलं होतं दोघात एक रस्ता ठेवू आपण, तर तेव्हा तो काय म्हणला मला गरज नाही.
आणि हा
मग आता काय झक मारायचा आता का इथून?
हे कोणती भाषा यांची?
रस्ता तर काही नाही, रस्ता काय जिजाच लागला याचा.
हा ना,
नाही नाही तुमची भाषा कोणती आहे?
तुम
मग तुम्ही डायरेक्ट बापावर जाताय ना. मग
हा मग तुम्ही रस्त्यावर गेले ना,
मग बापावर जायची गरजच नाही ना म्हणते बरं मी.
मग काय झालं गेलं तर?
मग जा ना तुमच्या वावरातून, एवढं झोंबत आहे
आम्हाला इथून
जा ना तुमच्या वावरातून,
तुम्हाला तर.
जायचंय, इथूनच जाणार आम्ही,
जा ना तुझ्या वावरातून.
इथून जायचं म्हणजे नाही जायचं.
पण आम्ही इथूनच जाणार आहे.
हा
कसं जात आहे बघतो आम्ही.
हा आम्हाला नाही जाऊन द्यायचं.
कसं जात म्हणजे का चाललो काय?
ए उचल र
अय बाबा, काय हो की
थांब थांब, अंगावर येतोय काय?
गोटा, गोटाच घालीन गोटाच घालीन.
नाही अंगावर येतोय तू?
किती माजलेला आहेस रे?
हा येतोय.
हा उचलायला लागलाय
काय करणार तुम्ही? येतोय अंगावर.
काय करणार आहे म्हणजे?
मग
डायरेक्ट अंगावर यायला लागला हा.
हे बघा अंगाव म्हणजे आम्ही तुमच्याकडनं आलो, तुम्ही आमच्या वावरात आलाय.
बघ ना,
वावरत आलोय का आम्ही? आम्ही चाललोय ना आमच्या आमच्या घरी.
मग इकडे, मग इकडे वावर नाही तर काय आहे?
रस्ता आहे तो
कोणाचा आहे रस्ता?
रस्ता आहे तो रस्ता.
कोणाचा असो, आम्हाला जायचंय.
कोणा नाही नाही कोण कोणाचा आहे
हा चल,
काय कोणाचा आहे म्हणजे?
सांगा ना.
कोणाचा असो, आम्हाला काय घेणं नाही.
तिकडे तुमच्या वावरातून जायचं, तसले काय नाटकं नाक करू.
आम्हाला इथूनच जायचंय, आम्ही इथूनच जाणार.
चल काही जाऊ दे मग काय.
चल
असं का जाणार?
आईला घाल र गोटा इकडे बघ.
हो
अय, घाल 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 त्यांच्या.
घाल
हा काय काय
काय करणार आहे तुम्ही?
घाल, कसं घालतो घाल ना तू, टाक बरं कसं घालतो.
काय करणार म्हणजे कसं घालतोय म्हणजे?
ना
ए वांडगोळ्या
अगं
ए टकल्या शांत बस.
तोंडाची, ए ले लोकांना आधी लागू तू
मी
अगं
आले
पाठवते तुझ्या मी.
अगं ते आधी टकलंय, फोटो मिटून टकलं.
उग कुठून. ए वाघाडे काय टाकलं का चालले आमच्या
ए टरमाळ्या,
आले लगे.
वावरात ना
हो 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 कुठवर आवाज येतोय?
कुठवर?
एवढी लायकी काढायची काय गरज आहे बापा फिपाव लावायची? हा, ईद ईद भर लंगुटी नाही, तेवढ्या शायनिंग करायची नाही.
मग त्या त्यांना सांग.
दहा एकर जमीन आहे, वर्षातून साठ दिवस असतात माणसाला गरज.
हा ते साठ दिवस नंतर बघू आम्ही, तिकडनं वा आधी चला.
हा,
हा
गोट उचायची काय गरज आहे? अधिकारी काढे का इथं?
तिने उचलला का?
लायसन काढे काय माराय?
पहिलं कोण उचलला?
तिने ना उचलला का?
पहिलं कोण उचलला?
नाही उचलला.
इली एकर इथं पुरी इथं त्या.
मग आम्ही काय येत मग?
हा मस्त खरंय तुम्ही तर मग तुम्हाला तुम्हाला कळाय पाहिजे ना बापा दावायची काय गरज आहे लेकरांची?
अगं मग त्यांच्या बापाला कळायला पाहिजे ना, आम्ही म्हणलो होतो ना दोघात रस्ता ठेवा.
हा,
अरे बापावर जाऊ नको बरं का, तीनदा सांगायला लागले.
ए बाप नाही मग काय बापाला काय म्हणू, काका म्हणू का तुझे?
नीट बोल जरा.
पाचशे बोट सारखी नसते, एक अर्ध मनुष्य असतं तसं.
मग तू नाही नाही
हा, रागीट स्वभाव आहे म्हाताऱ्याचा, नाही जागा दिली तिकडून जायला यायला. तुम्हाला तुमचा सावता रस्ता आहे, तुम्ही तिकडे झक मारायची.
मग तुम्हाला दहा एकर येतं, मग करायचं तुमच्या वावरातून रस्ता काय आमच्या वावरात आले?
हा,
अरे पण रस्त्यातून गेले ना काय झालं?
पण चिकटून आहे ना रस्ता.
अहो
काय संबंध आहे?
चुट.
खाजगी रस्ता यो, सगळा सरकारी रस्ता नाही, आम्ही स्वतःसाठी केलेला आहे.
हा, आमच्यासाठी केलाय, तुमच्यासाठी नाही केला.
पण बा बांधाला रस्ता असला ना त्या दोघाचा असतो.
हा मग
हम्म
येते कुठलं काय काढायला लागले रे?
हा दोघाचा असतो.
हम्म
दोघाचा उद्या म्हणजे वावर तुमचं आहे,
हा वावरात काय घेणं आहे आम्हाला?
आम्ही काय एवढे पागल नाही तवा.
वावराचं काय घेणं नाही. लय तुम्हाला हौस आहे ना ये जा करायची ना, तिकडे तुमच्या वावरात रस्ता ठेवा, कवरच तांगड्यात वाडा.
हा हा
हा,
आम्हाला काय घेणं देणं नाही. आमच्या रस्त्याने येताना आमच्यावर जोर करता का?
हा हा ह्यालाच म्हणतात ना वालपरी येली गाय खांद्या वासरू जत्राला जाय बाजाली ती शायनिंग.
नको जत्राला
आम्ही जत्राला जाऊ नाही तर काशीला जाऊ, तुम्हाला काय करायचंय?
तसलं नको सांगूया. बांधापर्यंत आमचा रस्ता आहे, तिकडून जायचं जायचं असलं तरी
अरे पण इथून गेल्यावर काय दिसतंय तुझं?
लय वावरावाला मला माहितच नाही.
काय माहिती नाही.
झिजतयच झिजतय म्हणून सांगतोय.
तर कमी पडते जमीन.
ए नको सांगू आम्हाला, तुमच्या घरची तर निवळ चिकट हागी ठेवायचा ना रस्ता.
अय तुला कोण नाही सांगायला लागलं.
चल निघ ढेकळातनं, चल
निघ चल,
शांत बस,
चल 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 ढेकळातनं.
चल आहे चल.
चल.
बस झालं बस झालं बस करा.
अरे कुठं नादी लागते ह्या लोकांची, चल
मग काय तर चल.
चला चला चला,
लयच वावरावाली झाल्यात.
मरू दे, चल तू.
अरे चल
ए
निघ.
जा.
जातोय बस, कान फडत
चल येते चल म्हणलं तर मग
मी पण एक कान फडीत मग.
अगो लय शायनिंग मारीत.
आय चल डंगरे, निघ चल.
अगं आहे
चला.
ए डंगरं डुंगर म्हणायचं ना
अरे हो पुढे
हा पुढे चल निघ.
तू. आज सांगते टाक.
चल चल.
डंगरी डंगरी करता तू असा रशील काय म्हातारा
अरे
चल तू भेट फक्त मला सांग.
अरे हा चल ढेकळात.
हाड हाड येते अले अले
अगं
ह्यांच्यावर लय वाया उठला.
हे बघ पडलं पडलं पडलं. अरे शेंडीलाच गेला बोय नरपुडीच ते.
चल आपल्याकडे चल. हाड.
निघ.
कसे गेले?
कशी लावली ढेकळात.
आधीच कळाय पाहिजे होती, यांच्या बापाला नाही कळालं. आता यांच्या वीस दिवस येत
अरे पुढे बघ तोंडावर पडशील.
टाकणार मी इथून थांबा.
चल निघ निघ निघ, कडे कडे निघ.
टमरेलवानी तोंडाची. पुढे बघ,
अरे तुम्ही भेट आम्हाला आहे टाकलं तुझं भेट.
ए वांडगुळे चल.
तुझा ना टाकला फोडलं आणि
वा
ये बघ.
सांगते तुला.
वर्षातून साठ दिवस आहे तेव्हा तरी भेटशील मला, मी आहे ना बघणार आहे तुमचा.
अरे बस दिवस मोजी.
अगं आई चल मरू दे, चल.
हा हा
अरे चल चल पुढे.
काय अंगुठी नाही एवढा बोलत शायनिंग
अरे कुठे नाही, दोनशेचे हंड्रेड घालतो मी.
टाकल्या बस ना शांत.
चल चुचकाळे भांडगोळे नार पुढे.
टमरेलवानी तोंडाचे.
त्याला लयच शायनिंग करतोय आता. ह्याच्याकडे बघून दे मला मरून दी, जी होईन ती होईन, ह्याच्याकडे
हे बघ.
चल आहे चल.
बघतेच मी. अगं काय गरज आहे एवढं पुरीला बोलायची?
अगं बस ना, मरू दे, चल ना.
हा एवढं बोलत आहे उचलाक करून.
त्यांना नाही आपली, चल.
ए चला लवकर, उरका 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 उरका.
टाकलं कुणीकडलं चल.
नाही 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 नाही, यांच्यासाठी आहे ना तारच कंपाऊंड आणणार आहे आता. बघू कशा येतात मग. हा
ए टकल्या शांत बस.
बरोबर आहे. अरे तारीच करणार बांधकाम कर, तुझ्या हिंमत असेल तशी कर.
हा अरे चल पुढे, चल पुढे.
हा अरे येर बदला बांधकाम करायचं पुरायचं नाही. पुढे जाशील का तर वर्षातून साठ दिवस आहेत कवा भेटशील एखाद्या दिवशी आवडीत.
तुझी दोन कोंबडीची पिल्ल घे, निघ पुढे.
हाड हाड
चल.
ए कुत्री बस ना शांत.
हाड हाड हाड.
कोंबड्या म्हणतोय.